नमस्कार, आज आपण आलेलो आहे पन्हाळेकाजी किंवा पन्हाळक दुर्ग हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो पन्हाळेकाजी या गावामध्ये, तालुका दापोली व जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी असणारा हा गड आज आपण पाहणार आहे. छोटेखानी गड आहे. या गडावर जोत्याचे अवशेष, पाण्याची टाकी, थोडी तटबंदी व या ठिकाणी सर्वोच्च भागात महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. असा हा छोटेखानी किल्ला आज आपण करणार आहे. तर चला पाहू आपण पूर्ण हा गड आज. आता आपण पुन्हा एकदा या प्रणालक दुर्ग म्हणजेच पन्हाळेकाजे किल्ला बघण्यासाठी आलेलो आहे, जो येतो पन्हाळकाजे गावामध्ये, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी असणारा हा पन्हाळकाजे किल्ला एक किल्ला छोटेखानी आहे. बघण्यासाठी साधारण 15 ते 20 मिनटं किंवा मॅक्झिमम डोक्यावरून पाणी बोललं तर अर्धा तास भरवून चाला. या समोरच्या छोटेखानी टेकडीवर आपला किल्ला आहे. गडमाथ्यावर कोणत्याही प्रकारचे अवशेष नाहीत. त्या ठिकाणी शेती करत होते, त्याच्यामुळे त्या ठिकाणचे अवशेष सगळे नष्ट झालेले आहेत. तटबंदी आहेत, काही पाण्याची टाकी आहेत, परंतु ती पाण्याची टाकी खूप अवघड ठिकाणी आहेत. तरी पण आम्ही जाऊन ती टाकी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व या बाजूला एक देवीचं मंदिर आहे, तेही आपण करणार आहे. तर चला आपण या पन्हाळकाजे किल्ल्याची सफर करू. खूपच एक चांगला ट्रेक आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, थोडासा त्रास होत आहे, तरी पण आपण हा किल्ला व्यवस्थित पार पाडणार आहे. आता आपण या लेण्याच्या पुढील भागात आपण आता या गडावर जात आहे. या ठिकाणी नवीन काळात अशा व्यवस्थित अशा पायऱ्या बनवण्यात आलेल्या आहेत. पाहू शकतो आपण या पायरी मार्गाने बरोबर आपण वरील भागात जात आहे. गड छोटेखानी आहे, त्यामुळे पटकन पाहून होईल, परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या अवघड ठिकाणी असणाऱ्या ज्या पाण्याचे टाके किंवा खांबटाके आहे ते खास आवर्जून पाहण्यासारखे आहे. व मंदिराकडे जात असताना याही ठिकाणी एक पाण्याचं टाका आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहे. वर जाण्यासाठी हा मार्ग आहे, परंतु आपण पहिल्यांदा या ठिकाणी जी पाण्याची टाक्यांचा समूह आहे तो पाहण्यासाठी आपण प्रथम जात आहे. पाहू शकतो आपण या बाजूला वरील बाजूस पाहिलं तर आपणाला थोडीफार तटबंदी व इतर अवशेष पाहण्यास भेटतात. गडाला तटबंदी आहे, परंतु त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग जो आहे तो खूप खडतर मार्ग आहे. त्यामुळे आपण तटबंदी ही खालून पाहणार आहे. खूपच सुंदर आहे. या बाजूला सहसा कोण येत नाही, त्याही आपण करणार आहे. अशा या आणि निसर्गाच्या सानिध्यात पाहू शकतो आपण वरच्या बाजूस ही ढासळलेली तटबंदी आहे.
पावसाच्या दिवसामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने येण्याचे टाळावे, कारण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपणाला झाडी व गवत अडचण असते. त्यामुळे पावसाचे दिवस सोडून इतर ऋतूमध्ये ही लेणी करणे सॉरी ही जी पाण्याची टाकी आहेत ती आलं तरी काही प्रॉब्लेम नाही. या ठिकाणी अडचणीचा भाग आहे, परंतु आपण त्या ठिकाणी जाऊन पूर्ण पाण्याची टाकी व तटबंदी व्यवस्थित अशी दाखवणार आहे. ज्यावेळेस आपण बालेकिल्ला किंवा या गडाचा सर्वोच्च भाग आहे त्या ठिकाणी जातो, त्याऐवजी आपण उजव्या बाजूला एक पायवाट आहे, त्या पायवाटीने 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण या पाण्याच्या टाक्यांपाशी पोहोचतो. व या ठिकाणी पाहिलं 1 2 3 4 5 पाण्याची टाकी पाण्यास भेटत आहेत. व सध्या या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात संवर्धन केलेले आहे. आता हा भाग पाहून आपण आता पुढील बाजूस या ठिकाणी पायऱ्याचा मार्ग आहे, त्या पायऱ्यांच्या मार्गाने जात आहे. आता या ठिकाणी हे खूप मोठ्या प्रमाणात मोठं असणारं पाण्याचं टाकं आहे, परंतु या पाण्याचा उपसा नसल्यामुळे हे पाणी पिण्यायोग्य नाही. आतील बाजूस पाहिलं तर खूपच मोठं पाण्याचं टाकं आहे व वरील बाजूससुद्धा पाण्याची टाकी आहेत, परंतु त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग थोडासा खडतर आहे, तरी आम्ही जाणार आहे. पाण्याची टाकी असा बोर्डसुद्धा व्यवस्थित लिहिण्यात आलेला आहे, पाहू शकतो आपण. या येथील घडीव पायऱ्या, पाण्याची टाकी व खोदीव अवशेष पाहून आता आपण या ठिकाणी पुढील भागात असणारे इतर जे पाण्याची टाकी आहेत किंवा वास्तू आहेत ते पाहण्यासाठी जात आहे. पाहू शकतो आपण, छोटेखानी किल्ला आहे. पाहण्यासाठी 15 ते 20 मिनिट पुरेसे होऊन जातील. पाहू शकतो या ठिकाणी खालील बाजूस पाण्याची टाकी आहेत, परंतु त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग खूपच खडतर आहे, तरी पण आपण एक जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला जाऊन पाहू पाण्याची टाकी त्या बाजूला.
ते एक अजून चालू आहे उत्खननाचं काम तिकडून तिकडे.
अच्छा, नाही नाही, ते अवघड आहे. ठिकाणी हे टाकं पाहू शकतो आपण. पाठीमागच्या वेळेसुद्धा आपण हे टाकं व पुढच्या बाजूचे तेही टाकं आपण व्यवस्थित दाखवले होतं, तरीही आपण आजच्या या सफरीमध्ये पुन्हा व्यवस्थित तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पाहू शकतो या ठिकाणी एक पाण्याचं टाकं आहे. पाहिलं व्यवस्थित आपणाला पूर्ण लांबपर्यंत तटबंदी अशी पाहायला भेटत आहे.
व आता नव्याने या ठिकाणी गड संवर्धनाचे काम हाती घेण्यात आलेले आहे. त्यामुळे खूप नवीन वास्तू आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. बोला की. या ठिकाणचे ही तटबंदी व इतर अवशेष पाहून आपण आता मेन बालेकिल्ला किंवा सर्वोच्च भाग त्या ठिकाणी जाणार आहे. हे अवशेष, पाण्याची टाकी व तटबंदी पाहून आपण मुख्य बालेकिल्ला किंवा गडाचा सर्वोच्च भाग त्या ठिकाणी आपण पोहोचत आहे. गडावर जास्त काही अवशेष नाहीत, थोडेफार अवशेष आहेत, ते पाहून आपली गडफेरी पूर्ण करू. या ठिकाणी पाहू शकतोय आपणाला काही जोत्यांचे अवशेष पाहण्यास भेटत आहेत. या ठिकाणी समोर पाहिलं तर असे हे जोत्याचे अवशेष पाहण्यास भेटत आहेत. एवढंच काही ते या ठिकाणी अवशेष आपण बोलू शकतो. हा पूर्ण असे व्यवस्थित असणारे आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. ठिकाणचे जोत्याचे अवशेष व इतर वास्तू पाहून आपण आता पुढील बाजूस म्हणजे गडावरचा सर्वोच्च भाग आहे, जिथे महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे, तो पाहण्यासाठी जात आहे व त्या ठिकाणी आपली गडफेरी ही पूर्ण होईल. असा छोटेखानी हा गड आहे, पाहण्यासाठी अर्धा तास पुरेसा होऊन जाईल. या ठिकाणी खालील बाजूस तटबंदी आहे, परंतु त्या ठिकाणापर्यंत पोहोचणं खूप अडचण असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही. तरी ठीक आहे, पाहू आपण जेवढं शक्य होईल तेवढा भाग आपण पाहून घेऊ. पाहू शकतोय आपण या ठिकाणी समोरच्या बाजूस पूर्ण माहिती लिहिण्यात आलेली आहे. तर ही माहिती आपण स्किप करून जरूर पाहावी ही एक विनंती. आता असं आपण आणि हा एक चौतारा आहे किंवा झेंडा बुरुज आपणाला पाहण्यास भेटतो. असा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक नवीन काळामध्ये बसवण्यात आलेला पुतळा या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे व या ठिकाणची आपली ही गडफेरी पूर्ण होत आहे. जाताना आपण थोडीफार जी तटबंदी आहे ती पाहणार आहे. थोडीफार तटबंदी आहे. जे पाठीमागील वेळेस जे आपलं खांबटाकं राहिलं होतं ते खांबटाकं आपण आता पाहण्यासाठी जाणार आहे. या ठिकाणी झाडीमध्ये अशी वाट आहे, ती आपण आज पाहणार आहे. महाराजांच्या पुतळ्याच्या बरोबर खालच्या बाजूस राईट साईडला या ठिकाणी पाण्याचं टाका आहे, खांबटाकं, ते पाहण्यासाठी जात आहे. आता आपण जे खांबटाका आहे प्रॉपर असं ते खांबटाकं पाहण्यासाठी जात आहे. या ठिकाणी असा मार्ग त्या तिथपर्यंत जाण्यासाठी आहे. तर ते खांबटाकं पाहून आपण जी गडाची थोडीफार तटबंदी आहे तीही पाहणार आहे. जाण्यासाठी खामटाकं पाहण्यासाठी साधारण एक 10 मिनिटाचा वेळ आपणासाठी पुरेसा होतो. पावसाच्या दिवसामध्ये या लेण्याकडं किंवा या खामटाक्याकडे येण्याचे टाळावे, कारण थोडासा रस्ता अवघड असतो. त्याच्यामुळे पावसाचे दिवस सोडून या ठिकाणी आला तर कधीही ते चांगलंच राहील. असं या ठिकाणी असणारे पाण्याचे टाकं आहे, खामटाकं आहे ते आपण चला. पाठीमागच्या वेळेस आमच्याकडून हे टाकं राहून गेलं होतं, परंतु आता आम्ही हे टाकं सोडणार नाही. चला, आलेलो हे पाण्याच्या टाक्यापाशी. आता आपण या प्राचीन अशा खामटाक्यापाशी पोहोचत आहे. खूप सुंदर हे पाण्याच्या टाकी आहेत, परंतु खामटाकी आहे व याला प्रॉपर असा या ठिकाणी खांब पाण्यासाठी भेटत आहे. तर आज जाऊन आपण पूर्ण पाहणार आहे. चला जाऊ आपण आतमध्ये. खूपच मोठं आहे व या ठिकाणी आपण पाहिलं तर डुकरांच्या पायांचे ठसे आपणाला खूप मोठ्या प्रमाणात पाहण्यास भेटत आहेत. त्याच्यामुळे येताना या ठिकाणी सावधगिरीने यावे ही एक विनंती. आता आपण आतील बाजूस जाऊन हे टाकं खामटाकं पाहणार आहे. तर चला आतील बाजूने आता आपण हे पाण्याचं टाकं पाहत आहे. पाहू शकतोय आपण आतील बाजूस आल्यानंतर या ठिकाणी आपणाला असं हे टाकं पाहण्यास भेटत आहे. खूप सुंदर व खूप मोठं असणारं हे खामटाकं आपणाला या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी वरील बाजूस आपण खूप मोठ्या प्रमाणात वटवाघळांची या ठिकाणी संख्या पाहण्यास भेटत आहे. असं हे असणारं खामटाकं
यायचं आतमध्ये.
आपणाला
खड्डा आहे, लाईट लाव की टॉर्च.
हे असं पाहू शकतो आपण. हे बहुतेक
भुयारी मार्ग आहे.
मार्ग आहे हा, परंतु हा बंद करण्यात आलेला आहे. ते बघितलं तिथं
तानाजी, भुयारी मार्ग आहे वरनं खाली यायला.
भुयारी मार्ग आहे तो, दगड वगैरे असे.
ते पाणी काढायला जागा असेल वरनं. वरनं ह्या टाक्यातलं पाणी काढायची जागा आहे ती. भुयारी मार्ग नाहीये, वरनं पाणी शेंदायची जागा आहे.
भुयारी मार्ग नाही. या ठिकाणी समोरच्या बाजूस पाहिलं तर आपणाला तटबंदी पाहण्यास भेटते किंवा वाड्याचे या चौथऱ्याचे अवशेष या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहेत. खूपच मोठा आहे व समोरील बाजूस आपणाला एक मंदिराचे अवशेषसुद्धा पाहायला भेटत आहेत, तेही आपण पाहत आहेत. अवशेष वास्तू एक पाहायला भेटत नाही.
ही लेणी व या ठिकाणी असणारी वाड्याची भिंत किंवा तटबंदी आपण पाहिलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो असे खूप मोठ्या प्रमाणात होल्स पाहण्यास भेटत आहेत. पाहू शकतोय आपण या ठिकाणी जर पाहिलं हे असं इथं पाहण्यास भेटत आहे व या ठिकाणी आपणाला खांबटाके व्यवस्थित लिहिण्यात आलेले आहे व हे असं खांबटाके पाहिजे. असं हे छन्नी व हातोड्याचे घाव या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहेत, खूप मोठ्या प्रमाणात आहेत व आपली या ठिकाणी गडफेरी पूर्ण होऊन आपण परतीच्या प्रवासाला जात आहे. तर आपण हे जे खांबटाका आहे ते पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. परतीच्या प्रवासामध्ये आपण वरील बाजूस गडावर जाताना किंवा बालेकिल्ल्यावर जात असताना थोडीफार जी तटबंदी आहे ती पाहणार आहे. तर चला पाहू तेवढी तटबंदी व या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण करून घेऊ. या ठिकाणी जाऊ नये, घसरणीचा रस्ता आहे, वरील बाजूने जावे. या ठिकाणी आता हे असा रोड बनवण्याचे पूर्ण काम चालू आहे. या ठिकाणी पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात शेती करत होते, त्याच्यामुळे आतील गडाचे पूर्ण अवशेष नष्ट झालेले आहेत का शेती करत असल्यामुळे. फक्त एक नवीन काळात आपल्याला महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे, तो पाहण्यास भेटतो व थोडीफार इतर अवशेष व हे सर्व पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. परतीच्या प्रवासामध्ये आपण समोरील बाजूस असणारे मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाणार आहे व मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपण
नहीं, हम दापोली में रहते हैं.
ते करणार आहे. या ठिकाणी आपण वरील बाजूस पाहिलं तर आपणाला तटबंदी पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी अशी ही तटबंदी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपणाला तटबंदी पाहण्यास भेटत आहे. समोरील बाजूस पाहिलं त्याही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात तटबंदी आहे. आपण पाहू शकतो आपण ही अशी तटबंदी या ठिकाणी आहे, व्यवस्थित असणारी ही तटबंदी आहे. गडावर तटबंदी, पाण्याची टाकी, खांबटाकी व नवीन काळात बसवलेला महाराजांचा पुतळा, याच्याशिवाय गडावर जास्त काही अवशेष नाहीत. धन्यवाद. व आता आपण हे सर्व करून समोरच्या बाजूस जे मंदिर आहे, भगवती मातेचं मंदिर आहे, ते करणार आहे.
या किल्ला आणि मंदिर याला जोडणाऱ्या या खिंडीमध्ये आलेलो आहे. ही पाहू शकतो आपण. किल्ला तर पाहून झालेला आहे आपला व आता आपण मंदिराकडे जात आहे. मंदिराकडे जात असताना आपणाला एक पाण्याचं टाकं भेटणार आहे. ते पाठीमागच्या वेळेस आपण केलं नव्हतं, परंतु ह्यावेळेस आपण पाण्याचं टाकं हे निश्चितच पाहणार आहे व ते पाहून आपण मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहे व आपली या ठिकाणची गडफेरी थांबवणार आहे. त्याच्यानंतर आपण जी लेणी आहेत ती पाहणार आहेत. पाहू शकतोय आपण. आता या मंदिराकडे आपण जात आहे. मंदिराकडे जात असताना आपणाला वाटेमध्ये पाण्याचं टाकं आहे, ते आपण शोधत आहे, कारण पाठीमागच्या वेळेस आम्हाला ते सापडलं नव्हतं, परंतु ह्यावेळेस आम्ही ते निश्चितच पाहणार आहे. हे असं कोरीव काम तर नसणार. खूप शोधाशोध करूनसुद्धा आम्हाला या ठिकाणी हे पाण्याचं टाकं असावं, कारण याचा जर आकार पाहिला तर दिसत आहे त्या टाईपच बहुतेक हेच पाण्याचं टाकं असावं अशी एक शक्यता आहे, परंतु खात्रीशीर सांगू शकत नाही. तर आपला पन्हाळेदुर्ग किंवा पद्मदुर्ग, पद्मनाथ दुर्ग, प्रणालक दुर्ग असे नाव आहेत व हे जीर्णोद्धारित झोलाई मातेचं मंदिर आहे. हे पाहू शकतो आपण, सुंदर आणि सुरेख असणारे झोलाई मातेचं मंदिर. दर्शन घेऊन पुढील प्रवासाला निघणार आहे. हे पाहू शकतो झोलाई मातेचं मंदिर. दर्शन घेऊन आपण आता पुढील प्रवासाला जात आहे. प्रणालक दुर्ग पन्हाळेकाजे या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला एक नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.